भाऊ स्टार्ट.
लोकशाहीर आणि साहित्यरत्न व श्रमिकांचा आवाज म्हणून या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं त्या आदरणीय वाळवा तालुक्याच्या भूमीतील सुपुत्र अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा या ठिकाणी व्हावा ईश्वरपूर येथील जागेवरती, ही माफक अपेक्षा घेऊन त्यांचे सर्व अनुयायी त्यांच्या जयंतीपासून या ठिकाणी इस्लामपूरच्या तहसील कचेरीसमोर आंदोलनासाठी न्याय मागण्यासाठी बसलेले आहेत. त्यांच्या मागण्याची दखल राज्य सरकारनं घेतलेली आहे आणि निश्चितपणानं याच्यावरती मार्ग तोडगा काढण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून निश्चितपणानं केला जाईल. सगळ्यांना बरोबर घेऊन एका विचारानं या महान व्यक्तिमत्वाचा पुतळा ईश्वरपूरमध्ये उभा राहावा, त्याचबरोबर या व्यक्तिमत्वानं या राज्यासाठी आणि देशासाठी जे योगदान दिलेलं आहे ते योगदान भावी पिढीच्या समोर येणं अत्यंत गरजेचं आहे. या भूमिकेतून या सगळे त्यांच्या अनुनय या ठिकाणी वाटचाल आणि काम करत आहेत. मी सगळ्या आंदोलनकर्त्यांना आवाहन करेन की शांततेच्या मार्गानं, संयमानं आपण हा प्रश्न हाताळूया. या सगळ्या एकंदरीत पुतळ्याच्या संबंधी ज्या काही वेगवेगळ्या पातळीवरती त्याचा पाठपुरावा करायला लागेल त्या ठिकाणी या तालुक्याचा बहुजन समाजातला आणि श्रमिक, शेतकरी, शेतमजूर यांच्या लढ्यातला एक कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणाने काम करेन.
ओके.